आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. बिस्किटं खाल्ल्यामुळे 257 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. 7 विद्यार्थ्यांची प्रकृती सुद्धा खालावलेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या केकत जळगाव येथील शाळेमधली ही घटना आहे. विद्यार्थ्यांवरती रुग्णालयात उपचार झालेली आहे. 7 विद्यार्थ्यांची प्रकृती खालावलेली आहे. 257 विद्यार्थ्यांना बिस्किटं खाल्ल्यामुळे विषबाधा झाली आहे. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा केकत जळगाव येथील 253 विद्यार्थी आपल्याकडे बिस्किटे खाऊन, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बिस्किटे खाऊन विषबाधा झाल्यावर आपल्याकडे उपचारार्थ दाखल झाली होती. त्यापैकी 253 लोकांपैकी 153 लोक आपण आंतररुग्ण केली होती आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना बाहेर रुग्ण करून त्यांना घरी पाठवण्यात आले होते. आज दिनांक रोजी आपण 7 रुग्ण सौम्य स्वरूपाची किंवा थोड्या गंभीर ताप आणि मळमळ जास्त वाढल्यामुळे आपण त्यांना सिव्हिल हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा या ठिकाणी उपचारार्थ दाखल केलेले आहेत, पाठवलेले आहेत. तरी त्यांना तिथे उपचार चालू केलेले आहेत.
साहेब, काल शाळेमध्ये खाऊ वाटप म्हणजे बिस्किट दिले होते ना, त्या बिस्किटापासून विषबाधा झाला. सन्मान डॉक्टरला RSला नेल्यानंतर पाचोडला त्यांनी देखील सांगितलं की हा विषबाधा सगळ्या मुलांना बिस्किट खाल्ल्यानंतर अख्ख्या 10 मिनिटात पूर्ण मुलाला उलट्या आणि मळमळ व्हायला लागली. आणि ज्यानंतर घरी गेले मुलं, घरी गेल्यानंतर रात्री पुन्हा डॉक्टरची टीम होती, पण प्रत्येक मुलाला 10-10 मिनिटाला, अर्ध्या तासाला, एक एक तासाला प्रत्येक मुलाला दवाखान्यात आणावं लागलं. पुन्हा आज त्यांनी रेफर करून संभाजीनगरला चिकलठाणा इथे पाठवून दिलेला आहे. आज रेफर मुलं 10 आहेत, पण आणखीन पाठीमागून काही मुलं यायला लागले. सध्याला 10 मुलं आले आहेत, आणखीन गावाकडून पाठीमागून मुलं यायला लागले. आमच्या पटसंख्या आहे त्याच्यापैकी 235 मुलं हजर होते आणि 181 मुलाला विषबाधा झालेला आहे.